काँग्रेस पक्षाच्या वतीनं, मी शहराध्यक्ष या वतीनं, सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीनं आपल्याला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज खरं तर तात्यासाहेब कोठे पाहिजे होते, महेश अण्णा कोठे साहेब पाहिजे होते, विनायक असेल वर विनायकचे घरचे उभारले आहेत, सगळ्या बहिणी आहेत, आई आहेत. दादा, पहिल्यांदा आपण अपक्ष म्हणून आलात, नंतर काँग्रेस पक्षावर आलात, नंतर शिवसेनेवर चिन्हावर आलात आणि आता कमळाच्या आणि भाजपच्या चिन्हावर या ठिकाणी निवडून महापौर झाला. वेगवेगळे जरी पक्ष असले पण शेवटी बारा लाख लोकांतून एकशे दोन नगरसेवक होणं आणि एकशे दोन नगरसेवकातून महापौर होणं आणि Solapur शहराचा प्रथम नागरिक होणं हे खऱ्या अर्थाने पुण्याचं काम या ठिकाणी तुमच्या आई वडिलांनी पुण्याचं काम केलं. महानगरपालिकेची इलेक्शन दोन हजार सतराला झाली आणि नंतर प्रशासक आलं. प्रशासक नंतर तीन वर्ष नऊ महिन्यांचा हे सभागृह या ठिकाणी आज भरतंय. आज अनेक पेपरमध्ये नवीन पर्व, नवीन सुरुवात, एकशे दोन नगरसेवक या ठिकाणी सभागृहामध्ये या ठिकाणी येत आहेत. सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. Solapur शहरातल्या हॉस्पिटल दवाखान्याचा प्रश्न आहे, Solapur शहराचा आरोग्याचा प्रश्न आहे, Solapur शहरामध्ये लोक टॅक्स आहे. आयुक्त साहेब, पुढच्या बोर्डामध्ये सविस्तर मी बोलीन, पण पहिला हा बोर्ड आहे, पहिल्या बोर्डामध्ये बोलणार नाही, आपला अधिक वेळ घेणार नाही. पण विनायक दादा, तुम्हाला मनापासून महापौरच्या शुभेच्छा. एक आमची भगिनी नवीन पहिल्यांदाच निवडून आली आणि कोण देवकर आहे बाबा, कुठल्या प्रभागात तेवीस आणि उत्साह Solapur शहरामध्ये नाव आल्यानंतर कुणाला देखील वाटलं नाही की आपल्या या ठिकाणी नाव येईल, वर्णी लागेल. पण देवकर ताई, तुमचे देखील मिस्टर या ठिकाणी वर उभारले, तुमचा देखील परिवार वर आहे. मनापासून तुम्हाला देखील तुमच्या परिवाराला तुम्हाला उपमहापौर या पदाला शुभेच्छा देतो. आपले अध्यक्ष वर बसलेले आहेत, प्रोटोकॉल तुम्ही पाळलेला अध्यक्ष आहे. मला वाटलं पालकमंत्री आत येतात का, पण तुम्ही वर आहेत, काय लोक सुज्ञ आहेत. येत्या काळात तुम्हाला देखील वर दोघं चौघं बसल्यात, इकडे कुमुदताई आहेत, तिकडे आमच्या भगिनी तुम्हाला खांद्याला धरून कामात काम केलेलं, सगळ्याला सभागृहात द्याच आहे कॉप्ट म्हणून.
वर तुम्ही बघताय महापौर या ठिकाणी उपमहापौर निवड येताना अनेक वेळा सभागृहात देखील होता, पण तुमच्यासारख्या सिनियर लोकांच्या या ठिकाणी सभागृहाला गरज आहे. पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो की बिनविरोध होण्याकरता एकशे दोन नगरसेवकाला आपण समान निधी दिला पाहिजे. एकशे दोन नगरसेवकाला सभागृह नेता असेल, मध्यस्थी आनंददादा आहे. आनंददादा मध्यस्थी करत असताना म्हणलं तुम्ही मध्यस्थी करू लागलात, तुम्हालाच फसवलं भाजपवाले, तुम्ही आमच्याकडे मध्यस्थी करू लागलात. तर त्यांनी सभागृह नेता आणि महापौरला बोलवून घेतलं आणि दोन महत्वाच्या व्यक्तींनी या ठिकाणी उपमहापौर असतील सगळ्यांनी आम्हाला एकशे दोन नगरसेवकाला, शेवटी आम्ही देखील एम I am देखील कुठल्या पक्षाचा असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना शिवसेना आम्ही सर्वजण आपल्या आपल्या प्रभागातनं आपल्या आपल्या भागातनं निवडून आलो. जरी तुम्ही सत्याऐंशी असला साहेब, तुम्हाला यश आहे, भारतीय जनता पार्टीचं यश म्हणावं लागेल, तुम्हाला शुभेच्छा. पण आम्हाला देखील पंधरा लोकांना कमी समजू नका. आम्हाला ज्या ठिकाणी विकासाचं काम असेल विनायक दादा शंभर टक्के सहकार्य करू, पण चुकीचं या सभागृहामध्ये होत असेल तर या ठिकाणी आम्ही आहे. जिथं विरोधला विरोध असेल, तुमचे माझ्या घराण्याचे कोंड्याल काकाचे असतील, तात्यांचे असतील, महेश अण्णाचे असतील, घराण्याचे संबंध आहे. पण सभागृहामध्ये या तुम्ही आता सर्व शहराचे महापौर झाला.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.